परंतु ते करत असताना मी माझ्या अध्यापनावर निस्सीम प्रेम करते आणि माझे अध्यापन करण्यापूर्वी मी माझ्या नोट्स वाचन, नोट्स काढताना वाचन, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर ह्या सर्व गोष्टींनी मी माझं अध्यापन चांगलं करण्याचा प्रयत्न करते. का तर माझ्या अध्यापनावरच माझ्या विद्यार्थ्यांचं अध्ययन अवलंबून आहे. हे अध्यापन करत असताना मला सातत्याने माझ्या एका अनुभवाची आठवण येते आणि हा अनुभव मी सतत पाठीशी ठेवून माझं अध्यापन कार्य करते. काय आहे हा अध्यापन अनुभव? तर माझा ही गोष्ट आहे डिजिटल युगापूर्वीची. मी एका SNDT विद्यापीठाच्या एका महाविद्यालयात कार्यरत होते आणि ते माझे सुरुवातीचे काळ, सर्व्हिसचा माझा तो सुरुवातीचा काळ. आणि आमच्या महाविद्यालयाचे जे प्राचार्य होते ते एक सेवानिवृत्त प्राध्यापक होते आणि ते सतत आम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असत. ह्या प्रेरणेचाच एक भाग त्यांनी मला स्वतःला बालभारतीला पाठ्यपुस्तक परीक्षणाला पाठविलं होतं. आणि त्याच काळात म्हणजे ज्यावेळेस मी तिकडे गेले त्याच काळात आमच्या महाविद्यालयातील एक प्राध्यापक हे काही कारणास्तव त्यांनी नोकरी सोडली आणि त्यांचा जो विषय होता, आमचे प्राचार्य फार कडक होते, नियोजनाचे पक्के होते, त्यांचा जो विषय होता तो राहिलेलं जे काम होतं त्यांनी सर्व प्राध्यापकांना सांगितलं की तुम्ही एक एक घटक वाटून घ्या आणि त्यामधून तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका, अध्यापनाचं काम करा. मी त्यावेळेस इथे नव्हते. आमच्या जे सहकारी होते, माझे सहकारी, त्यांनी सर्वांनी सोपे सोपे घटक जे परिचित होते ते वाटून घेतले आणि माझ्यासाठी एक घटक असा ठेवला की जो त्यांना माहिती नव्हता आणि मलाही माहिती नव्हता. आणि मी आल्यानंतर मला सांगितलं की उद्या तुमचा तास आहे आणि तुम्हाला ह्या घटकावर अध्यापन करायचं. आणि मी तो घटक वाचला. वाचल्यानंतर त्या घटकाचं नाव होतं गिजूभाई बधेका आणि ताराबाई मोडक यांचे शैक्षणिक तत्त्वज्ञान आणि शैक्षणिक योगदान. आता मला हे गिजूभाई बधेका कोण आहेत हे काहीच माहीत नव्हतं. ताराबाई मोडक थोडेसे परिचित होत्या, पण ह्या दोघांबद्दल माहिती मी कधीही म्हणजे जास्त वाचलेली नव्हती. गिजूभाई बदेकांबद्दल तर वाचलीच नव्हती, ताराबाई मोडक यांच्याबद्दल वाचलेली होती. आणि मला प्रश्न पडला की आता उद्याच तास आहे, करायचं काय? आणि मग त्याच वेळेस मी माझ्या लायब्ररीत गेले. मला वाचनाची जी काही त्या नोट्सबद्दल माहिती घ्यायची होती त्याच्यासाठी लायब्ररीत गेले. मला 2 पेज गिजूभाई बदेकांबद्दल इंग्लिशमध्ये मिळाले. आता त्या 2 पेजच्या बाबतीत करायचं काय? आणि परत मी नुकतीच माझी एक मैत्रीण वालचंद महाविद्यालयात ग्रंथपाल म्हणून सर्व्हिसला लागली होती, तिला फोन केला आणि फोनवरून तिला म्हटलं की बाई ह्याबद्दल तुझ्या लायब्ररीत काय आहे का बघ. तिनं मला पद्मजा फाटक यांचं ताराबाई मोडकांचं पुस्तक दिलं. ते पुस्तक मी घेऊन घरी आले आणि घरी आल्यानंतर थोडीशी टेन्शनमध्ये बसलेली आणि वडिलांना सांगितलं की मला असं असं उद्या घटक शिकवायचं आहे आणि माझ्याकडे हे इंग्लिशचं एक पेज आहे आणि हे पूर्ण पुस्तक आहे आणि मला इंग्लिशचं ट्रान्सलेशन करून पाहिजे. माझे वडील सेवानिवृत्त अभियंता आहेत आणि त्यांना वाचनाची खूप आवड आहे. त्यांच्या वाचन संपत्तीतून कोणताही घटक ते आम्हाला कधीही काढून देत आणि आम्ही ज्यावेळेस विचारू त्यावेळेस, आणि आम्हालाही त्यांनी वाचनाची आवड लावली, पण तितकंसं महत्त्व त्यावेळेपुरतं माहीत नव्हतं. त्यांनी सांगितलं मी हे पूर्ण पेज तुला ट्रान्सलेट करून देतो, पण तुला रात्रभर हे पद्मजा फाटकांचं पुस्तक वाचायचं आणि तर मी तुला उद्या सकाळी हे ट्रान्सलेट केलेलं देईन.
ते ट्रान्सलेट करत होते. मी माझं पुस्तक रात्रभर वाचून काढलं आणि त्या पुस्तकातच मला दक्षिणामूर्ती ही संस्था गिजूभाई बधेकांची समजली आणि त्यांची जी बाल शिक्षण केंद्रित पद्धती होती तीही समजली आणि त्या दोघांचा काय संबंध आहे, ताराबाई मोडक आणि गिजूभाई बधेका यांचं शैक्षणिक योगदान त्या पुस्तकातून मिळालं. खरं तर पुस्तक होतं ताराबाई मोडकांचं आणि त्या पुस्तकातून गिजूभाई बधेकांचंही शैक्षणिक कार्य मिळालं. आणि सकाळी आम्ही दोघंजण ज्यावेळेस एकमेकांच्या समोर आलो त्यावेळेस मी वडिलांना हे सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांनी मला ते 2 पेजचं ट्रान्सलेट हेच आहे हे मला तिथं त्यांनी दाखवून दिलं. जे तू वाचलं तेच हे 2 पेजमध्ये आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मी त्यानंतर महाविद्यालयात गेले आणि एकही मुद्दा मी माझ्या नोट्समध्ये न बघता पूर्ण 50 मिनिटं मी माझ्या अध्यापनाचं कार्य केलं. आणि त्याच दिवशी मला लक्षात आलं की एखाद्या घटकाचं अध्यापन करायचं म्हणजे किती सूक्ष्म अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि ती दिशा मला वडिलांनी दिली. आणि ते नुसतं त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी त्यावेळेस सांगितलं की वाचन हे किती महत्त्वाचं आहे. वाचल्याशिवाय आपल्याला कोणताही घटक, आपल्या समोरचे विद्यार्थी हे आपल्याकडे बघतात, आपल्याकडे ज्यावेळेस आपण काहीतरी त्यांना सांगतोय ते एका आशेने आपल्याकडे बघतात, ही सुद्धा दिशा त्यांनी दिली. आणि त्यावेळेस मला लक्षात आलं की वाचावे, वाचावे नुसतं वाचून चालणार नाही, तर त्यातलं महत्त्वपूर्ण घटकांचे महत्त्वपूर्ण मुद्दे वेचावे आणि वेचून मग ते व्यक्त व्हावे. आणि व्यक्त होत असताना ज्यावेळेस आपले व्यक्त होतोय त्या व्यक्त होत असताना ते वाचनातले मुद्दे हे विद्यार्थी ऐकतात आणि त्या विद्यार्थ्यांनी भविष्य देशाचं घडतं याची जाणीव झाली. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत, आज माझ्या अध्यापनाला 20 वर्ष पूर्ण होत आहेत, तर ह्या आजपर्यंत मी हा मुद्दा निश्चित नेहमी डोक्यात ठेवला आणि नेहमीच माझे अध्यापन कार्य करताना मी अध्यापनावर प्रेमही करते आणि कार्य करत असताना मी ह्या मुद्द्यांच्या आधारे माझं अध्यापन करते आणि निश्चितच हे श्रेय मी माझ्या वडिलांना देते. धन्यवाद.